भारतीय जनता पार्टी सावेडी मंडलाच्या आध्यात्मिक आघाडीच्या अध्यक्षपदी दिलीप काकडे तर उपाध्यक्षपदी राजू पाटकुले यांची निवड करण्यात आली आहे. त्यांना सावेडी मंडलाचे अध्यक्ष CA Dnyaneshwar उर्फ राजेंद्र काळे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. शिंदेमळा येथील संत नामदेव महाराज मंदिरात झालेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विठ्ठलराव वनारसे होते. दिलीप काकडे व राजू पाटकुले हे मागील 36 वर्षापासून संत शिरोमणी नामदेव महाराज संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त शिंदेमळा येथे अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करत असतात. तसेच कार्तिकी एकादशीला संत नामदेव महाराज जयंती उत्सवात नामदेव भजनी मंडळाच्या माध्यमातून भजन सेवा देत असतात. मागील 5 वर्षापासून निफाड ते पंढरपूर दिंडी सोहळ्यास दुपारची भोजन व्यवस्था करत आहेत. यावेळी नियुक्तीबद्दल बोलताना दिलीप काकडे म्हणाले की, भाजपाने राम मंदिर बांधून पिढ्यानपिढ्याचे स्वप्न पूर्ण केले आहे. त्यामुळे हिंदू धर्माची पताका खांद्यावर घेऊन ती जगभर पोहोचण्यास हातभार लावता येईल. उपाध्यक्ष राजू पाटकुले म्हणाले की, गेल्या 30 ते 35 वर्षांपासून आम्ही हरिनाम सप्ताह साजरा करत असतो. त्यामुळे आध्यात्मिक क्षेत्रात काम करण्याचे एक वेगळे समाधान मिळते. आता त्याला या पदामुळे आणखी गती देता येईल.
मी बऱ्यापैकी सगळा संदर्भ दिलेला आहे, परंतु या ठिकाणी अध्यात्म आघाडीचं समन्वयपद, अध्यक्षपद या ठिकाणी जे मला विश्वासानं पक्षानं म्हणा किंवा राजूभाऊंनी मंडलाध्यक्ष म्हणून त्यांनी जी जबाबदारी दिली, यापूर्वीही मी आध्यात्मिक काम करत आलेलो आहे लहानपणापासून, इथून पुढेही करणार आहे. भारतीय जनता पार्टीचं काम सगळ्यांना माहिती आहे, हिंदू जनजागृती, हिंदू धर्म कसा वाढवता येईल. आजकाल जी नवीन पिढी आहे राजूभाऊ, त्यांच्यामध्ये खरं तर हे बीज रोवण्याची फार अत्यंत गरज आहे. त्या अँगलने आपण काय आपल्याला या उपनगरामध्ये आपल्याला वेगवेगळे उपक्रम राबवता येतील त्या पद्धतीने आपण निश्चितच एकत्रितपणे याच्यावर विचार करू. आणि पक्षाने भारतीय जनता पार्टी तसेच मंडल अध्यक्ष राजेंद्र काळे यांनी जी जबाबदारी राजू पाटकुले आणि माझ्यावर जी दिली त्याला निश्चितच आम्ही या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम करण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करू. आणि भारतीय जनता पार्टी तसेच CA Rajendra भाऊ काळे मंडल अध्यक्ष सावेडी यांचा या ठिकाणी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
शिंदेमळ्यात यायला खरं खूप आनंद झाला. सगळ्यांना माहिती ओळखीचं आहे, ज्युनियर मुलांना थोडंसं कमी आहे, पण मावशींना सगळ्यांना माहिती आहे. लहान आम्ही तुमच्या एवढे जेव्हा तेव्हापासून म्हणजे या मळ्यात येणं जाणं आहे आणि आज आलो ते वेगळ्या कामासाठी आलो, पण वनारसे काकांनी आता जे काम सांगितलं ते खरोखर म्हणजे कधी कधी योग असतात आपले की आपल्याला असं काही येतो वेगळ्या कामासाठी, पण काही नियतीच्या मनात काही वेगळं असलं तसं भागवत महापुराण ते सांगितलं आणि मी दिलीपला लगेच म्हणलं, अरे बरं झालं त्यांच्या तोंडात आलं आणि आपल्याला बी देवाची म्हणजे काय म्हणतात त्याला सेवा करायची संधी भेटली. असं खरं तर त्याबद्दल काकांचे मनपूर्वक अभिनंदन, धन्यवाद करतो आणि त्या सेवेची संधी मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. खरं तर भारतीय जनता पार्टीचं जेव्हापासून काम करतोय आम्ही सावडीचं किंवा आधी पण नगरसेवक होते मनीषा माझी मिसेस सगळ्यांना माहिती, आई शांताबाई काळे तुम्हाला सगळ्यांना परिचयाचे आहेत, ते येत जात असतात, कायम सगळं होत असतं. ज्या ज्या वेळेस सप्ताह होतो त्यावेळेस आम्ही जसं काका सांगितलं लहानपणीपासून पहिल्या सप्त्यापासून खरं तर येतो आहे इथं.
परंतु आज आलतो ते वेगळ्या कामासाठी. आमचे मित्र दोन्ही दिलीप काकडे आणि राजू पाटकुले यांना खरं तर मी बऱ्याच दिवसापासून म्हणत होतो की तुम्ही आमच्या भाजपमध्ये या, आपण काम करू. दिलीप तर करत होता, राजूला कामामुळे माहिती सगळ्यांना, त्याला आत्ता सुद्धा बोलताना मी फोनवर सुद्धा बोललो, आता किती काम करतो अजून थोडंसं वेळ काढून या बा तिकडं, असं इथपर्यंत झालं. तर जे देवाचं काम करतायत तेच काम करायचं आहे. परंतु आपल्याला माहिती आहे भारतीय जनता पार्टीने 500-550 वर्षापूर्वीचं जे राम मंदिर आपलं स्वप्न होतं सगळ्यांचं, ते अयोध्येमध्ये राम मंदिर बांधलं आणि तेव्हापासून एक आध्यात्मिक आघाडी ते जे आध्यात्मिकमध्ये काम करतायत, वेगवेगळ्या मंदिरावर दृष्टी म्हणून काम करतायत, वेगवेगळ्या मंदिरातून हिंदू धर्माची पताका फडकवायचं काम करतायत. प्रत्येक वेगळं असेल, नामदेव महाराज असेल, विठ्ठल रुक्मिणीचा असेल, तुकाराम महाराज असेल, आणि महाराज असेल, पण सगळ्यांचा उद्देश एकच आहे आणि तो म्हणजे हिंदू धर्म कसा वाढवता येईल तसं. तर त्यासाठी दिलीपला म्हणलं होतं, बऱ्याच वर्षापासून चाललं होतं आमचं, तू हे काम कर, तू हे काम कर, पण ते योग येत नसतो म्हणा किंवा आणखीन काही ती वेळ येत नसते म्हणा, परंतु आज ते नियतीच्या मनात होतं आणि त्यामुळं खरं तर आलो. दिलीपला या सावेडी भागाचं भारतीय जनता पार्टीचं आध्यात्मिक आघाडीचं समन्वयाचं अध्यक्षपद देण्यासाठी खरं तरी आलतो आणि राजूला पण तयार केलं. राजू तयार होत नव्हता, त्याचं तयार होण्याचं न होण्याचं कारण वेगळं होतं की बाबा काम चालू असतं म्हणजे दुकानाचं आणि मग आपण वेळ नाही देऊ शकलो. म्हणून तुम्ही वेळ द्यायचं कामच नाही रोज, तुम्ही वर्षानुवर्ष ते सप्ते करतायत तेच काम आहे, त्याच्यापेक्षा वेगळं काही काम नाही आहे. ते काम करायचं म्हणजे काय करायचं की बा आपल्याला जास्तीत जास्त समाजापर्यंत पोहोचायचं, आपला हिंदू धर्म कसा पोहोचेल, आपलं आणखीन आपण चांगलं काम कसं करू शकू याच्यावरच फक्त लक्ष केंद्रित करायचं, वेगळं काही काम करायचं नाही, कोणाच्या याच्यात जायचं नाही आपल्याला, परंतु आपण जे धर्माचं काम करतो तेच काम पुढे न्यायचं आहे. त्यासाठी आध्यात्मिक आघाडी असेल, आपण या आध्यात्मिक आघाडीच्या माध्यमातून अनेक वेगवेगळे कार्यक्रम करू शकतो. उदाहरणार्थ जे आता बऱ्याच दिवस बंद झालं असेल माहिती आहे आपल्याला, भजन स्पर्धा असेल, संगीत स्पर्धा असेल, भावगीत गायन स्पर्धा असेल, भक्तिगीत गायन स्पर्धा असेल, अशा स्पर्धा आपण वेगवेगळ्या घेऊ आपण त्या माध्यमातून. त्याला वेळ लागेल, थोडासा सप्त्याचं त्याला सहकार्य भेटेल, तुमच्या सगळ्या नागरिकांना सहकार्य भेटेल आणि वेगवेगळे कार्यक्रम ते जे अगदी काय म्हणतो आपण अथर्वशीर्ष पठण असतं ते सुद्धा कार्यक्रम घेता येतो आपल्याला. असे अनेक वेगवेगळे कार्यक्रम जेणेकरून आपल्याला लहान मुलामध्ये आपल्याला ती स्पर्धा, ते बीज रोवायचं काम करायचं आहे, वेगळं काही करायचं नाही आपल्याला. तर त्यासाठी आज खरं तर आम्ही दिलीपची इथं निवड केली होती, त्याला ते पत्र देण्यासाठी आलो होतो आणि त्या निमित्ताने भागवत महापुराण काकांनी सांगितलं ते पण आपण सगळे मिळून करू, आम्ही एवढी ग्वाही देतो. आज आपल्याला दिलीपची निवड होती, आपण सगळ्यांनी साथ द्या त्याला आणि वेगळ्या पद्धतीने आपण त्याचं काम त्याला काम करण्याची संधी देऊ. त्याच्याबरोबर राजू पण आज उपाध्यक्ष होतोय, म्हणजे दोघं अध्यक्ष उपाध्यक्ष जसं म्हणलं तर ती खरं तर आम्ही सावेडी भागात सावेडी जेव्हा राहतो तेव्हा आमच्याकडे ती रामलक्ष्मण जोडी म्हणूनच प्रसिद्ध आहे. ती एकामेकाला कायम सहकार्य असतं ते आणि कधी कोणत्याही गोष्टीला त्यांचं नाही नसतं आणि तेच काम आज त्यांच्या माध्यमातून आपल्याला करायचं. तर त्यांना आज अध्यक्ष म्हणून पत्र देणारच आहोत, परंतु मी त्यानिमित्ताने सर्वांचे बी आभार मानतो की तुम्ही सगळ्यांनी त्याच्यासाठी आज इथं आलात.
चे मंडल अध्यक्ष राजू काळे यांनी दिलीप काकडे व राजू पाटकुले यांची अध्यक्ष उपाध्यक्षपदी धार्मिक याच्यासाठी निवड केल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. आणि आम्ही पूर्वी धार्मिक कार्यक्रमात सहभाग घेऊन काम करायचो, आणखी आम्हाला आणखी जोमाने काम करता येईल याची आम्ही ग्वाही देतो. मनापासून सर्वांचे धन्यवाद.